नमस्कार, U S Dastak YouTube चॅनलमध्ये मी umeshsinganjude आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. आज एकवीस जानेवारी जगद्गुरू संत तुकोबाराय यांची जयंती. आजच्या दिवशी एकवीस जानेवारी सोळाशे आठला पुणेजवळील देहू येथे संत तुकाराम महाराज यांचा जन्म झाला. सतराव्या शतकातील समाजसुधारक, संत कवी म्हणून ते परिचित आहेत. वारकरी संप्रदायातील लोक तुकाराम महाराजांना जगद्गुरू असा उल्लेख करतात. या परंपरेतील अनेक प्रवचनकार, कीर्तनकार आपल्या प्रवचनाच्या आणि कीर्तनाच्या शेवटी पुंडलिक हरिवरदे श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, जगद्गुरू संत तुकोबाराय महाराज की जय अशी घोषणा देतात. यावरून वारकरी संप्रदायामध्ये जगद्गुरू संत तुकोबाराय यांचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि म्हणूनच म्हटलं आहे की ज्ञानदेवे रचला पाया तुका झाला रे कळस. संत ज्ञानेश्वर नामदेव महाराज यांनी भक्तिमार्गाचा पाया रचला आणि त्याचा कळस होण्याचं भाग्य जगद्गुरू संत तुकोबाराय यांना लाभलं. जगद्गुरू संत तुकोबाराय हे धार्मिक प्रवृत्तीचे असले तरी त्यांची ही प्रवृत्ती सामाजिक वृत्तीची होती. ते सर्वसामान्य बहुजन समाजाला भक्तीचा आणि मुक्तीचा मार्ग सांगताना म्हणतात की मंदिरात जाऊन मध्ये जाऊनच आपल्याला भक्ती आणि मुक्ती मिळेल असं काहीही नाही. ते म्हणतात की जे का रंजले गांजले तयाशी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. अर्थ त्यांचं म्हणणं होतं की ईश्वर हा सगळीकडे आहे, दीन दलित दुबळ्यामध्ये, अपंगामध्ये, निराधारामध्ये आहे. त्यांची सेवा की जर आपण केली तर आपल्याला भक्तीचा आणि मुक्तीचा मार्ग सापडतो असं ते म्हणत असत. सतराव्या शतकामध्ये सामाजिक प्रबोधनाचं काम जगद्गुरू संत तुकोबाराय यांनी केलं. महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम सामाजिक विषमतेविरुद्ध, अंधश्रद्धेविरुद्ध व समाजातील दांभिकतेविरुद्ध प्रहार करण्याचं काम तुकाराम महाराजांनी केले. ते वारकरी संप्रदायातील होते. वारकरी याचा अर्थच समाजामध्ये जे अयोग्य, अनिष्ट प्रथा, परंपरा आहेत त्यावर वार करणारे जे संत आहेत त्यांना वारकरी असं संबोधलं जाते. तर तुकाराम महाराज हे वारकरी संप्रदायातील असून त्यांनी समाजातील वैगुण्यावर, दोषांवर मर बोट ठेवून ते दूर करण्याचा प्रयत्न केला. म्हणत बुडती हे जन न देखवे डोळा म्हणून कळवळा येत असे. म्हणजे समाजामध्ये प्रबोधन व्हावं, समाजामध्ये जाती व्यवस्था, अस्पृश्यता आणि समाजामध्ये उच्च नीच जो भेदभाव आहे तो दूर व्हावा यासाठी जगद्गुरू संत तुकोबाराय यांनी प्रयत्न केले आहेत. जगद्गुरू संत तुकोबाराय हे केवळ टाळकुटे आणि मंदिरात जाऊन पूजा अर्चना करणारे नव्हते, तर समाजामध्ये शूरत्व, वीरत्व आणि क्षत्रियत्व निर्माण करणारे एक समाजसुधारक संत होते. त्यांचं म्हणणं होतं की समाजामधून शूरवृत्ती निर्माण झाली पाहिजे, वीरवृत्ती निर्माण झाली पाहिजे आणि म्हणूनच जर आपल्यावर कोणी अन्याय केला तर त्या अन्यायाच्या विरुद्धात, अत्याचाराच्या विरुद्धात त्याला आपण प्रतिकार केला पाहिजे. आणि म्हणून ते म्हणत, मऊ मेणाहुनी आम्ही विठुदास, कठीण वज्रासी भेदू ऐसे, भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाठाळाच्या माथी हानू काठी, अशा प्रकारचे मत तुकाराम महाराजांचे होते. जो आम्हाला न्याय देईल. त्या काळामध्ये मुघली सत्ता आणि त्यांचे भ्रष्ट ब्राह्मणी अधिकारी हे सर्वसामान्य शेतकरी जनता यांना त्रास देत असत आणि म्हणून त्याच्या विरोधात सुद्धा प्रबोधन करण्याचं काम, लोकांना जागृत करण्याचं काम जगद्गुरू संत तुकोबाराय करीत असत. सर्वसामान्य जनतेमध्ये शूरत्व आणि वीरत्व आणि त्यांच्यामध्ये स्वाभिमान निर्माण व्हावा, त्यांच्यामध्ये प्रेरणा निर्माण व्हावी आणि म्हणून त्यांना प्रबोधित करण्याचं काम ते नेहमी करीत असत. ते म्हणत असत, असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे वडील शहाजीराजे भोसले आणि त्यांची आई मासाहेब जिजाऊ हे नेहमी जगद्गुरू संत तुकोबाराय यांच्या कीर्तनाला जात असत. सोबत बाल शिवाजी यांना सुद्धा घेऊन जात असत आणि नेहमी ते कीर्तनाच्या माध्यमातून स्वराज्य आणि जी मुघली सत्ता आहे या विरुद्धात मत मांडण्याचं काम करीत असत आणि त्यामुळेच त्यांच्याच प्रवचनातून, त्यांच्याच कीर्तनातून बाल शिवाजी यांच्या मनामध्ये स्वराज्याचं अंकुर निर्माण झालं. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य स्थापन केलं, ज्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये त्यांनी स्वराज्य उभारलं, त्या स्वराज्याच्या मातीची मशागत करण्याचं काम जगद्गुरू संत तुकोबारायांनी आपल्या प्रवचनाच्या आणि कीर्तनाच्या माध्यमातून केलं आणि पुढेच त्यांच्याच विचारातून अनेक मावळे स्वराज्याला मिळाले आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या मावळ्यांना सोबत घेऊन स्वराज्य स्थापन केलं. स्वराज्य स्थापन होण्यामागे जगद्गुरू संत तुकोबाराय यांची प्रेरणासुद्धा अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. जगद्गुरू संत तुकोबाराय यांचं जर आपण जीवन बघितलं तर त्यांच्या जीवनामध्ये त्यांना अनेक अडचणींना आणि अडथळ्यांना सामोरे जावे लागले. केवळ वयाच्या सतराव्या अठराव्या वर्षी त्यांचे आईवडील निघून गेले, त्यांचं निधन झालं. मोठा भाऊ त्यांना सोडून गेला, मुलगा यांचा मृत्यू झाला, गुरेढोरे दगावली, तरीही त्यांनी आपला भक्तीचा मार्ग सोडला नाही. त्यांच्यामध्ये या सर्व घटनामुळे उद्विग् उद्विग्नता, विरक्तता निर्माण झाली. त्यांच्यामध्ये या सर्व घटनांचा परिणाम झाला आणि त्यांनी ठरवलं की आपण समाजातून, या सर्व दैनंदिन जीवनातून विरक्त झालं पाहिजे आणि म्हणून देहूजवळील भंडारा या पर्वतावर जाऊन त्यांनी त्या ठिकाणी ज्ञान साधना केली आणि मग त्यांना त्या ठिकाणी साक्षात्कार झाला. परंतु हा जो साक्षात्कार होता हा धार्मिक वृत्तीचा नव्हता, तर तो सामाजिक वृत्तीचा होता. समाजामध्ये न्याय मिळाला पाहिजे, समाजातील विषमता, जातीयता, अस्पृश्यता दूर झाली पाहिजे, गोरगरिबांना त्यांना त्यांचे हक्क आणि अधिकार मिळाले पाहिजेत, अशा प्रकारचा सामाजिक न्यायाची भूमिका त्यांनी पुढे घेतली. परत आल्यानंतर त्यांचं जे वडिलांचा व्यवसाय हा सावकारीचा होता, अनेकांची गरीब शेतकऱ्यांची कर्जांची पत्रे त्यांच्याकडे होती आणि ती सर्व कर्जांची पत्रे त्यांनी इंद्रायणीच्या नदीमध्ये जाऊन डुबवून टाकली आणि सर्वांना कर्जमुक्ती केली. म्हणजेच या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये कर्जमुक्ती करणारे पहिले संत असतील तर ते आहेत जगद्गुरू संत तुकोबाराय. की देव हा काही देवळात नसतो, तर तो तुमच्या आमच्यामध्ये सगळ्यामध्ये असतो. आणि म्हणून ते आपल्या कीर्तनामध्ये अभंगामध्ये म्हणतात, देह देवाचे मंदिर त्यात आत्मा परमेश्वर, जशी उसामध्ये साखर तसं देहात ईश्वर, जसे दुधामध्ये लोणी तसे देहामध्ये चक्रपाणी, देव देहात देहात काहू जाता मंदिरात, काहू जाता मंदिरात. म्हणजे मंदिरातच गेल्याने आपल्याला ईश्वर प्राप्ती होते, भक्तिमुक्तीचा मार्ग मिळतो असं नाही, तर आपल्या अवतीभोवती असलेल्या गरजू लोकांना जर आपण मदत केली तर त्यातून सुद्धा भक्ती आणि मुक्तीचा मार्ग आपल्याला सापडतो, असं परखड मत जगद्गुरू संत तुकोबाराय यांचं म्हणणं होतं. तुकोबाराय यांचा व्यवसाय सावकारी होता. त्याचबरोबर ते स्वतःला शेतकरी समजत असत. ते स्वतःला शेतकरी कुणबी कुटुंबातील समजत असत आणि त्याचा त्यांना अभिमान देखील होता. आणि म्हणून ते म्हणत की धन्य झालो देवा कुणबी म्हणून जन्मलो, नाहीतर मेलो दंभी असतो मेलो. यावरून त्यांना त्यांच्या शेतकरी कुटुंबाविषयी अत्यंत प्रेम होता. समाजामध्ये भाईचारा निर्माण व्हावा, सामाजिक समता निर्माण व्हावी यासाठी ते प्रबोधन करीत असत. आणि म्हणून ते म्हणत असत की समाजात वागताना आपण व्यवस्थित वागलं पाहिजे, कुणालाही आपल्या बोलण्यातून दुःख होता कामा नये. आणि म्हणून ते म्हणत की बोलावे बरे बोलावे खरे, कोणाच्याही मनावर पडू नये चारे, थोडक्यात समजणे थोडक्यात समजावणे, शब्दामुळे दंगल शब्दामुळे मंगल, शब्दामुळे दंगल शब्दामुळे मंगल, शब्दांचे हे जंगल सावध राहावं, जिभेवरी ताबा सर्व सुखदाता, जिभेवरी ताबा सर्व दुःखदाता सर्व सुखदाता, पाणी वाणी नाणी नासू नये. अशा प्रकारचे मत आपल्या कीर्तनातून ते मांडण्याचं काम तुकाराम महाराज करीत असत. गुरु संत तुकोबाराय कीर्तन आणि प्रवचनाच्या माध्यमातून या महाराष्ट्रातील बहुजन समाजाला जागृत करण्याचं काम करीत असत. आणि त्यामुळे ब्राह्मणी विचाराचे अनेक साधू संत त्यांच्या विरोधात गेले. मंबाजी, रामेश्वर भट यासारख्या लोकांनी त्यांना विरोध करण्याचा प्रयत्न केला. कालांतराने महा जगद्गुरू संत तुकोबाराय यांच्या विचाराने प्रभावित होऊन रामेश्वर भटांनी त्यांचं शिष्यत्व पत्करलं आणि त्यांना वेदांमधील माहिती सांगितली. वेदांचे अनेक अर्थ तुकाराम महाराजांना माहिती झाले आणि कालांतराने जेव्हा धर्मपीठापुढे या तुकाराम महाराजांना बोलवण्यात आलं तेव्हा वेदातील अनेक अर्थ सांगण्याचा प्रयत्न त्यांना करण्यात आला की वेदांचा अध्ययन करण्याचा अधिकार हा इतरांना नाही, तो केवळ ब्राह्मण वर्गाला आहे. तेव्हा तुकाराम महाराज म्हणत, वेदांचा तो अर्थ आम्हासी ठावा, इतरांनी व्हावा भारमाता. म्हणजे वेदांमध्ये काय लिहिलं आहे याची आम्हाला जाणीव आहे, आपल्याला सांगण्याची गरज नाही, असं ठणकावून त्यांनी धर्मपीठापुढे सांगितलं. आणि यामुळे धर्मपीठाने त्यांनी जे लेखन केलं, जी अभंगगाथा रचली, ती इंद्रायणीच्या नदीमध्ये बुडवण्याचा आदेश दिला आणि त्यांची गाथा इंद्रायणीच्या नदीमध्ये बुडवण्यात आली.
कालांतराने अभंगगाथा जी आहे ही त्यांचे मित्र संताजी यांनी लिहून काढली. त्यांना अनेक अभंग पाठांतर होते. त्याचबरोबर महाराष्ट्रातील अनेक लोकांना त्यांचे अभंग पाठ झालेले होते. त्या सर्वांना एकत्र घेऊन संताजी महाराजांनी त्यांची अभंग गाथा पुढे नेली, जी संपूर्ण महाराष्ट्राला आज अभंग गाथा पाहायला ऐकायला मिळत आहे ती संताजी जगनाडे महाराजांमुळे. अशा या सामाजिक प्रबोधन करणाऱ्या, सामाजिक विषमतेविरुद्ध प्रहार करणाऱ्या आणि सर्वप्रथम सामाजिक क्रांतीचे बिगुल वाजवणारे खरे संत समाजसुधारक संत तुकाराम महाराज यांचं निधन एकोणीस मार्च सोळाशे पन्नासला झालं. काहींनी त्यांच्या या निधनाबद्दल वेगवेगळे मतं मांडलेली आहेत. प्रामुख्याने ब्राह्मणी विचारधारेचे लोकांनी ते स ते सदेही वैकुंठाला गेले असं म्हटलेलं आहे. तर प्रामुख्याने बहुजन समाजातील जे विचारवंत आहे, इतिहासकार आहे, त्यांनी या दिवशी संत तुकाराम महाराज यांचा घातपात झाला असावा असं मानलं जात आहे. तर अशा या जगद्गुरू संत तुकोबाराय यांना विनम्र अभिवादन करतो आणि सर्वांना जयंतीची हार्दिक शुभेच्छा देतो. जय तुकोबाराय.